सारखी पोरं उद्योगाला न लागता गावातल्या उद्योगाला विसरले आणि तुम्ही चालले तीर्थाला. अरे कशाला रिकाम्या फिरतो बाबा, गावातच तुझ्या तीर्थ आहे ना राजा, मग गावाकडे लक्ष दे की.
अगं ए रमा, चल की रोजगार हमीच्या कामाला.
अगं कधीपासून सुरुवात झाली ग?
अगं ताई, आजपासूनच झाली की.
अगं येतो ग मी.
हो, ये लवकर.
ताई कुठं?
रोजगार हमीच्या कामाला.
रोजगार हमी म्हणजे?
अरे दादा, तुम्हाला या योजनेबद्दल माहिती नाही का?
नाही.
अरे दादा, ही महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजना आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार प्रति कुटुंब शंभर दिवसाची रोजगाराची हमी देत असतो आणि कसं आहे, प्रति कुटुंब शंभर दिवस निधी सुद्धा देत असतो.
शंभर दिवस हजारला रोज आणि बाकीचे दोनशे पाचशे दिवस काय करायचं आम्ही?
कसं आहे बघा, आता कसं आहे, हा आमचं काम संपणार संपणार ना, तर कसं आहे, आमच्या गावात कसं रोहण्या वगैरे सुरू असतो. आम्ही त्या रोहण्या वगैरेच्या कामाला जातो. कसं आहे, आमच्या गावामध्ये बांबूची झाडे आहेत. त्या बांबूच्या झाडांना आम्ही उपयोगात आणून हारे, सूप, टोपल्या ह्यासारख्या अनेक वस्तू तयार करत असतो आणि त्यांना आम्ही विक्रीला घालत असतो. एवढंच पुरतं मर्यादित नाही, तर आमच्या गावातील महिला ह्या आचार, पापड ह्यासारख्या खाद्यपदार्थांची तयारी करत असतात आणि त्यांना विक्रीला घालत असतात.
आता हे झालं महिलांसाठी, आम्हा लोकांनी पुरुषांनी काय करायचं मग?
थांबा, आमच्या सखूबाई सांगतील तुम्हाला.
अरे दादा, माहितीये का हा चरखा आहे बघ. ह्या चरख्यापासून माहितीये का आपण सूत कातू शकतो. माहितीये, महात्मा गांधीजींनी चरख्याचा उपयोग हा सूत कातण्यासाठी केला होता. केला होता की नाही? चरखा हा आर्थिक आणि सामाजिक प्रतीक ठरला. तितकंच नाही तर तो स्वातंत्र्य चळवळीसाठी क्रांतीचा प्रतीक ठरला. या चरख्यामुळे आपल्याला रोजगार मिळू शकतो. मिळू शकतो की नाही? यासाठी आपल्या नवयुवकांना त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. इतकंच नव्हे तर आपण पशुपालन करू शकतो. पशुपालन केलं की दुग्ध व्यवसाय करू शकतो. दुग्ध व्यवसायामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया तयार करू शकतो. मिठाई तयार केला त्याच्यानंतर तो शेण राहते. शेणापासून आम्ही गोवऱ्या तयार करू शकतो. गोवऱ्या तयार झाल्या की ते आपण मार्केटमध्ये विकू शकतो. इतकंच नव्हे तर त्या शेणापासून आपण गोबर गॅस तयार करू शकतो. गो गोबर गॅस तयार झाली की आपल्या घरी सेकोटी पेटेल पेटेल ना? सेकोटी पेटली की आपल्या झाडाझुडांची काटझोट होणार नाही, म्हणजे आपल्या पर्यावरणाची रक्षण सुद्धा होईल. म्हणजे युवकांना त्यापासून रोजगार सुद्धा मिळेल. मिळेल की नाही?
मिळेल मिळेल.
अगं बाया, माझ्या तुका बाबांना आणि गांधी बाबांना हेच विचार सांगितले होते, पण यांच्या डोक्यात शिरतच नाही. यांना शहराकडे जायचे असते. चला लागा कामाला, गावाच्या विकासाला सुरुवात करा.
चला.
बोल बालिका, क्या समस्या है तेरी?
बाबा बाबा, मला ना मुलगा नाही होत आहे बाबा, मुली मुलीच होत आहे, पण मला मुलगा हवा आहे. जर मला मुलगा झाला ना बाबा, मी तुम्हाला पंचवीस हजार रुपये देईन आणि दहा तोळे सोना देईन बाबा.
सिर्फ पच्चीस हजार?
बाबा पन्नास हजार देईन, पण मला मुलगा झाला पाहिजे बाबा.
अरे उठा, हे काय चालू आहे? आज कोणत्या युगामध्ये जगायले तुम्ही? अरे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणून गेले होते.
मनी नाही भाव म्हणे देवा मला भाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला.
अरे ते- ते मला सेल्फी काढू द्या, थांबा ना बाई, मला सेल्फी काढू द्या आधी.
सेल्फी काढ, सेल्फी काढ. ए, ए, चला, चला.
हा,
ए, काय चाललंय हे?
स्वच्छता चालली आहे.
स्वच्छता फक्त काय सेल्फी पुरतीच मर्यादित आहे का? महात्मा गांधीजींनी माहिती आहे त्यांच्या चष्म्यावर लिह- लिहिलं होता, एका साईडला होता स्वच्छ आणि एका साईडला होता भारत. ज्या साईडला स्वच्छ आहे त्या साईडला भारत नाही आणि ज्या साईडला भारत आहे त्या बाजूला स्वच्छ नाही. पण ह्या दोघांना एकत्रित येणे गरजेचे आहे. जर एकत्रित आले तर आपला गाव स्वच्छ होईल आणि आपल्या गावामध्ये आरोग्य नांदेल. नांदेल की नाही?
नाही, बरोबर बरोबर
आणि तुम्हाला सर्व तरुणांना आज समोर येऊन स्वच्छता अभियान राबवायला पाहिजे. पाहिजे की नाही?
बरोबर बरोबर.
सुनो सुनो सुनो, आज शाम पाँच बजे ग्राम पंचायत के सामने ग्राम सभा आयोजित की गई है, तो आप सभी उपस्थित रहे.
हा, नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आजच्या ग्रामसभेमध्ये स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
आजची ग्रामसभा आपण गावाच्या समस्या आणि गावासाठी विचार विनिमय विनिमय करण्यासाठी आपण बोलवलाय. बोला, काहींचे मत असतील, काहींच्या समस्या असतील.
नमस्कार सरपंच साहेब.
हा, नमस्कार.
आपल्या गावात शिक्षण आहे, पण शिक्षण असून फायदा नाही.
बरोबर
आपल्या गावातील जे नवीन तरुण मुलं आहेत त्यांच्या हाताला रोजगार नाही, त्यांना कमाईचं साधन नाही. तर आपण याच्यासोबतच औद्योगिक त्यांना औद्योगिक अं, शिक्षणाचं बी आपण त्यांना महत्व काय आहे ते सांगितले पाहिजे.
बरोबर, नक्कीच तुमचं बरोबर आहे. गावामध्ये शिक्षण तर आहे, पण त्याच्यासाठी त्या शिक्षणाला उद्योगी शिक्षणाची चालना देणे अतिशय आवश्यक आहे. जर उद्योगाला लागले तर आपले तरुण पोरं शहराकडे जाणार नाही. आणि हे बघा ना, सखूबाई हिनं शून्यातून विश्व निर्माण केलं आहे, स्वतः उद्योगाच्या माध्यमातून स्वतःचा विकास केलाय. आता ऐका तुम्हीच तिच्या तोंडून.
अरे दादा, औद्योगिक शिक्षणाची गोष्ट केली की नाही? बघा बघा, आपल्या शेतावर तो मोहाचा झाड असतो असतो की नाही? त्या झाडाला बघा मोह फुल लागतो. मोह फुलापासून आपण लाडू तयार कर- करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया तयार तयार करू शकतो. इतकंच नव्हे तर राब सुद्धा तयार करू शकतो व त्याच झाडाच्या फळापासून म्हणजे स्टोरीपासून आपण तेल सुद्धा तयार करू शकतो. आणि पानं तर असतातच झाडाला, त्या झाडाच्या पानापासून आम्ही पत्राड्या तयार करू शकतो व डोणे तयार करू शकतो. इतकंच नव्हे तर माहिती आहे ना, तो एकच झाड आपल्याला किती सारे रोजगार देतो देतो की नाही? असं आहे. म्हणजे आपल्या आपण आपल्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कुटीर उद्योग करू शकतो, कुक्कुटपालन करू शकतो, मेणबत्तीचा उ- अ, उद्योग करू शकतो, अगरबत्तीचा उद्योग करू शकतो. म्हणजे आपण आपल्या गावाला चालना देऊ शकतो. पण आजचा हा नवयुवक कार्ट्या काय करतो? कुटीर उद्योगाला माघार सोडतो आणि चालतो शहराकडे. पण ही बाब बरोबर आहे का? नाही. जर आपल्या ग्रामाचा विकास करायचा आहे तर आपल्याला कुटीर उद्योगाला चालना द्यावी लागेल.
नाही.
लागेल की नाही?
बरोबर.
मंडळी, आज शेतकऱ्यांच्या समोर सर्वात मोठी समस्या म्हणजे त्यांच्या अ, शेतमालाला योग्य किंमत मिळत नाही. जर योग्य किंमत मिळाली तर अनेक अ, शेतकऱ्यांच्या आर्थिक समस्या दूर होतील आणि त्यांच्या घरी सुखशांती नांदेल. आज आपण शेतपिकांवर अनेक रासायनिक खतांचे उपयोग करतो, त्याचा दुष्परिणाम शरीरावर होतो. पण आज आपण सेंद्रिय सेंद्रिय शेती करून गावाला स्वयंपूर्ण बन बनवणे आवश्यक आहे.
सरपंच साहेब, मी काही बोलू का?
हा बापा, ग्रामसभेमध्ये सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे.
नमस्कार मंडळी, माझं काही म्हणणं आहे, गावामध्ये एक ग्राम संरक्षण दल असलं पाहिजे. म्हणजे भांडणे तंटे जर असतील तर आपण पोलीस स्टेशन न जाता, कोर्ट कचेऱ्या न जाता आपण गावातच त्या ग्राम संरक्षण दलामध्येच त्याचे निवारण करू. आणि जर नैसर्गिक आपत्ती आल्यास म्हणजे भूकंप, आग लागणे, पूर येणे, ह्या अशा अशा समस्यांना तोंड देण्यासाठी आपले नवयुवक समोर येऊन एकत्र येऊन त्या समस्यांना तोंड दिले पाहिजे. आणि आज बघा ना, आज भांडणांमुळे कोर्ट कचेऱ्यामध्ये कोर्ट कचेऱ्या पुरा गजबजून गेल्यात. आजच्या युवकाच्या लक्षच नाही आहे गावाकडे.
बरोबर. बघा, गावाला स्वयंपूर्ण करण्यासाठी प्रत्येक युवकांची जबाबदारी आहे की आपण आपल्या गावाला जागृत केलं पाहिजे. त्याच्यासाठी सर्वांनी एकत्रित येणं आवश्यक आहे. तुकडोजी महाराज म्हणायचे, उठा उठा अधिकाऱ्यांनो, श्रीमंतांनो, पंडितांनो, हाक आली क्रांतीची, गावा गावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्यामुळे. आणि तेव्हा मग ते महाराजांचा विचार आम्हाला आठवायला लागतो, शेतकऱ्यांनो, गावकऱ्यांनो, समाज शिक्षण
आज.
आजवरी दुसऱ्याने केले राज्य आपल्या देशाचे, स्वतंत्र झाला भारत आपुला, स्वतंत्र झाला भारत आपुला. मंडळी, आपल्या गावाला स्वयंपूर्ण करण्यासाठी प्रत्येकाची जबाबदारी आहे. आरोग्य शिक्षण, औद्योगिक शिक्षण, त्याबरोबर महिलोन्नती, सर्वधर्म समभाव, त्यासाठी तरुणाने बलवान असणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी मग सर्वधर्म समभावाबरोबरच गावाच्या उन्नतीकरता तरुणांनी जागृत होणे आवश्यक आहे. पण आज आपला तरुण हा साऱ्या गोष्टीपासून विसरलेला आहे आणि आज गावाकडून सर्रास दुर्लक्ष करत आहे. जर गावांचा विनाश झाला तर देशाचा विकास होणार नाही, पण गावाच्या विकासाबरोबरच देशाचा नक्की विकास होईल या गोष्टीचा विचार आपल्याला करता आला पाहिजे. कारण ग्रामोद्धार तेव्हाच ग्रामाचा उद्धार होऊ शकतो जेव्हा प्रत्येक तरुण आणि प्रत्येक गावातील नागरिक हा जेव्हा स्वावलंबाने जगेल आणि स्वयंपूर्ण होऊन गावाच्या विकासाच्या नादामध्ये लागेल. बरोबर आहे?
बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
गावा गावामध्ये जाती धर्मामध्ये भेद असतो, ह्यामुळे गावाची एकता भंग पावत असतो. कोणी मुस्लिम नाही, कोणी हिंदू नाही, हा माणसाचा एकच धर्म आणि तो म्हणजे माणुसकी. माणसाने माणसाची मानसा संवागणे. यामध्येच मला एक भजन आठवतो. आमचे महात्मा गांधीजी म्हणतात ना, रघुपती.
मनपूर्वक धन्यवाद.